नमस्कार, मी Urmila, Urmila Kawade Designs मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, ह्या ब्लाऊजची मी कटिंग टाकलेली आहे 35 छातीची. तर बघा, हे प्रिन्स कट ब्लाऊज आहे क्रॉसपट्टीसहित. तर बघा, हे कटिंग मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आहे. तर बघा, आधी आपण हे गळा कट करून घेऊया. तर तुम्हाला मी आज हे जोडून दाखवणार आहे, हे ब्लाऊज कसं जोडायचं कसं नाही क्रॉसपट्टीचं प्रिन्स कट भाग प्रिन्स कटमध्ये. तर बघा, जे खालचं कापड आहे ते सुईचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि त्याला पिना पॅक करून घ्यायची आहे आणि अशी गळ्याला टिप मारायची आहे. पिना लावल्या म्हणजे कापड इकडे तिकडे सरकत नाही, काय नाही, एकदम व्यवस्थित आपल्याला जोडता येतं. तर बघा, व्यवस्थित आता आपण ही गळ्याला टिप मारलेली आहे. तर बघा, गळ्याला टिप मारल्याच्या नंतर धागे कट करायचे आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर आता आपल्याला कमरेला टिप मारायची आहे. तर तुम्हाला असं उलट सुलट जमत नसेल तर तुम्ही गळ्याला टिप मारून त्याच्यानंतर कंबरपट्टी पण लावू शकता 1-1.5 इंचाची. तर बघा, कट करून घ्यायचा आहे धागा. त्याच्यानंतर थोडंफार कापड जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, कट केल्याच्या नंतर परत आपल्याला हे जे गळ्याचं कापड आहे ते आपल्याला अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती छोटे छोटे कट मारायचं आहे. म्हणजे कट मारले तर ब्लाऊज एकदम सुंदर असं जोडलं जातं आणि गळ्याला वगैरे असे झोळ वगैरे खेचल्यावाने अजिबात होत नाही. तर बघा, त्याच्यानंतर आता व्यवस्थित आता आपल्याला लेवल धरून अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे गळ्यावरती काठोकाठ. तर बघा, टीप मारून घ्यायची आहे, व्यवस्थित हाताने फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. कमरेला पण आता आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, कमरेला पण आपण अशी टीप मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आहे आणि त्याच्यानंतर आता अस्तरवरती आता आपल्याला सगळीकडून पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, सगळीकडून पॅक करून घेऊया. तर बघा, या चॅनलवरती मी एकदम सुंदर असे ब्लाऊज डिझाईन टाकलेलं आहे, बोटने कटिंग डिझाईन पण टाकलेलं आहे, बाय डिझाईन पण टाकलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. आणि अजून लाईक शेअर सबस्क्राईब नसेल केलं तर लाईक शेअर सबस्क्राईब पण करा. तर बघा, त्याच्यानंतर आता परत आपल्याला कमरेला पण अशी टीप मारून घ्यायची आहे. कमरेला टीप मारून घेतल्याच्यानंतर आता हे जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे उरलेलं ते आपल्याला पूर्ण अस्तर लेवल कट करून घ्यायचं आहे. तर बघा, कट करून झाल्याच्यानंतर आता पाठीमागचे आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहे. तर बघा, मी तुम्हाला कटिंगमध्ये दाखवलेलं आहे की आपल्याला टक्स किती घ्यायचे आहे मध्यातून आणि उभे कसे घ्यायचे आणि आडवा कसा घ्यायचा आहे तो मी तुम्हाला दाखवलेला आहे. तर तुम्ही याचीवाली कटिंग व्यवस्थित सविस्तर मी माहिती सांगितलेली आहे, कसं कट केलेलं आहे 35 साईजचं प्रिन्स कट, तर तुम्ही ते नक्की पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला जमेन की कसं कट करायचं आहे. आणि त्याच्यानंतर हे मी शिवून दाखवलेलं आहे. तर बघा, पाठीमागचा भाग झाल्याच्या नंतर आता आपल्याला समोरचा भाग घ्यायचा आहे. तर बघा, हा भाग आपल्याला ब्लाऊज पीसाचा कापड उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि पेनाने पॅक करून घ्यायचं आहे आणि सगळीकडून पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा, प्रिन्स कटचा भाग समोरचा ही घेतलेला आहे कटोरी समजा म्हणजे प्रिन्स कटची. तर बघा, ही मध्ये जॉईंट आहे ती आपण कट करून घेऊया. त्याचं पण कापड ब्लाऊजचं आपल्याला उलटं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती हे अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि पिना लावून घ्यायचे आहे, म्हणजे कापड इकडं तिकडं सरकत नाही आणि या असे कापडं आपल्याला कळत पण नाही सोयीचा भाग कोणता आहे आणि उलटा भाग कोणता आहे. तर बघा, हे पूर्ण लावून घेतल्याच्या नंतर आता हे पूर्ण याच्यावरती आपल्याला टिपा मारून घ्यायचे आहे. टिपा मारून झाल्याच्या नंतर अस्तर लेवल आपल्याला हे ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घ्यायचं आहे. कधी पण असं कापड आपल्याला जास्तीचंच ठेवायचं आहे, म्हणजे कापड कसं थोडंफार कमी जास्त होतं, त्याच्यामुळे थोडीसं जास्तच ठेवायचं. तर बघा पूर्ण पॅटर्न रेडी झालेले आहे आणि अस्तर त्याच्यावालं उरलेलं ब्लाऊज पीसाचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर बघा ही क्रॉसपट्टी किंवा तुम्ही ब्रापट्टी पण म्हणू शकता. तर बघा ते आपल्याला कापड सोयीचं ठेवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती अस्तरची क्रॉसपट्टी ठेवून घ्यायची आहे. तर बघा पट्टी ठेवून घेतल्याच्या नंतर व्यवस्थित आपल्याला पिना किंवा हाताने व्यवस्थित फिनिशिंग देऊन घ्यायची आहे. तर बघा अशी आपल्याला थोडीशी अशी टीप मारून घ्यायची आहे अस्तरवरती आणि टीप मारून झाल्याच्यानंतर व्यवस्थित आपल्याला धागे वगैरे कट करायचे आहे आणि त्याच्यानंतर याच्यावरती अशी आपल्याला दाब टीप द्यायची आहे. तर बघा ब्लाऊज पीसाचं कापड अस्तरवरती असं लोटायचं आहे आणि त्याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा दाब टीप देऊन झाल्याच्यानंतर धागे वगैरे कट करायचे आहे आणि बघा ही सिल्की कापड आहे, त्याच्यामुळे हे कापड जोडायला खूप अवघड जात आहे. त्याच्यामुळे आता आपल्याला याच्यावरती पण पूर्ण तिन्ही भागातून याला पॅक करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे पॅक करून घेऊया सगळ्या बाजूकून. तर बघा याच्यावरती परत अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर व्यवस्थित टीप मारून झाल्याच्यानंतर आता हे ब्लाऊज जे ब्लाऊज पीसाचं कापड आहे ते आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे अस्तरची क्रॉसपट्टी लेवल. तर बघा व्यवस्थित हे कट करून झालेलं आहे. तर आपण ही दुसरी पण रेडी करून घेऊया. तर बघा दुसरी पण मी रेडी करून घेतलेली आहे एकदम सुंदर अशी. त्याच्यानंतर आता आपल्याला हे पॅटर्न घ्यायचं आहे समोरचं. तर बघा मी तुम्हाला एक जोडून दाखवते. तर बघा आपल्याला खालच्या बाजूने असं जोडीत चालायचं आहे. तर बघा ज्याचे ज्याचे पार्ट घ्यायचे आहे आणि आता आपल्याला इथून असं अर्धा इंच असं आपल्याला इथं व्यवस्थित असं जोडीत जायचं आहे. जशी आपण ब्लाऊज पीसाची म्हणजे कटोरीचं ब्लाऊज शिवतो सेम तसंच आपल्याला हे जोडीत चालायचं आहे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे. तर बघा आपल्याला असे व्यवस्थित असे हे जोडीत जोडीत जायचं आहे. तर बघा व्यवस्थित जोडून झाल्याच्या नंतर परत आपल्याला याच्यावरती अजून एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे पक्कं होतं. तर बघा याला व्यवस्थित परत आपण एक दुसरी पण टीप मारून घेऊया. दोन दोन टिपा मारायचं असते मी प्रत्येक ब्लाऊजला, कारण ब्लाऊज एकदम व्यवस्थित फिनिशिंगमध्ये पण येतं आणि व्यवस्थित आपण असं या पद्धतीने जोडलं तर व्यवस्थित एकदम फिनिशिंग पण येते आणि धागे वगैरे व्यवस्थित कट करीत चालायचं. तर बघा एकदम सुंदर असा पप तयार झालेला आहे. तर बघा समोरच्या गळ्याचा हे जे पॅटर्न आहे तिथं असे आपल्याला थोडासा किंचित भर असा टक्स द्यायचा आहे, म्हणजे याने एकदम सुंदर असा पप येतो. तर बघा अशी तिरकी समोरून घेतल्याच्या नंतर हे बघा किती सुंदर असा आपला पप पडलेला आहे गळ्याच्या बाजूने. तर बघा दुसरं पण आपण सेम याच पद्धतीने तयार करून घ्यायचं आहे. तर बघा इथं क्रॉसपट्टी घेतलेली आहे. तर बघा क्रॉसपट्टी आपल्याला ब्लाऊज पीसाचं कापड जी आहे एका बाजूचं, तर पहिले आता आपल्याला अशी इकडून टीप मारून घ्यायची आहे. तर बघा हे उलटं कापड आहे जे पॅटर्न शिवलेलं आहे आत्ताचं आपण, आणि खालची जी क्रॉसपट्टी आहे ती सोयीची ठेवून घ्यायची आहे. तर बघा अशी टीप मारून झाल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आहे आणि जे हे पॅटर्न तयार केलेलं आहे याचा असा गोल असा रोल करायचा आहे.
आणि त्याच्यानंतर हे पॅटर्न असं ठेवून कोपऱ्याला कोपरा याच्यावरती परत आहे अशी टीप आपल्याला व्यवस्थित मारीत चालायचं आहे. आणि जे मध्ये आपण पुंगळी केलेलं कापड आहे ते अजिबात त्याच्यात गुंतून द्यायचं नाही, व्यवस्थित आपल्याला टीप मारत चालायचं आहे. तर बघा हे असं शिवल्याच्या नंतर धागे वगैरे अजिबात दिसत नाही आणि कापड पण आजूबाजूचं अजिबात दिसत नाही, त्याच्यामुळे व्यवस्थित अशा आपल्याला टिपा मारून घ्यायचे आहे, धागे वगैरे कट करायचे. जी ओपन जागा आहे तिथून आपल्याला आता हे पूर्ण कापड काढून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपण हे कापड काढून घेऊया. तर बघा व्यवस्थित हे कापड काढून झाल्याच्या नंतर व्यवस्थित हे करून घ्यायचं आहे आपल्याला आणि थोडंफार जे कापड उरलेलं आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. तर बघा कट करून घ्यायचं आहे धागे वगैरे आणि व्यवस्थित लेवलमध्ये करून घ्यायचं आहे. तर बघा व्यवस्थित हे पॅटर्न आपलं तयार झालेलं आहे आणि आपण हे दुसरं पण पॅटर्न तयार करूया. तर बघा दुसरं पण पॅटर्न मी सेम तसंच रेडी करून झालेलं आहे, एकदम सुंदर असं रेडी झालेलं आहे. आता मी इथं घेतलेलं आहे हुक आणि लुकपट्टीचं कापड. तर बघा इथं काय करायचं आहे, हे आहे हुकाचं. तर बघा इथं थोडीशी अशी टीप मारून घ्यायची आहे, याला पण मी टीप मारून घेतलेली आहे. तर बघा हे आहे लुकचं आणि हे आहे हुकचं. तर बघा असं आपल्याला हे उलट्या साईडने ठेवून घ्यायचं आहे लेवल आणि इथं अर्धा इंचाला कमी असं दाबून घ्यायचं आहे पक्कं. तर बघा व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा एकदम सोपी पद्धत आहे, मी तुम्हाला एकदम सगळं सविस्तर सांगत असते. तर तुम्ही ही व्यवस्थित पूर्ण व्हिडिओ बघा जा जा, अजिबात ना स्किप करता, म्हणजे तुम्हाला समजेल मी हे ब्लाऊज कसं शिवलेलं आहे. तर बघा घडी अशी मारून घ्यायची आहे आतमध्ये आणि जी आपण टीप मारलेली आहे त्याच्यावरती आपल्याला असं व्यवस्थित मुडपून असं घ्यायचं आहे आणि 1 इंच अशी अशी पट्टी ठेवून टीप मारून घ्यायची आहे आणि लेवल झालेलं कापडाच्या वर कापड असलं तर कट करून घ्यायचं आहे, धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा आता ही हुकाची आहे. तर बघा ही पण सेम अशीच आपण वरून ठेवायची आहे सोयची बाजू समोरच्या पॅटर्नची आणि हे अस्तरचं कापड आहे हुकासाठी. तर बघा अशी टीप मारून घ्यायची आहे, धागे वगैरे कट करायचे आहे आणि याच्यावरती आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा दाब टीप देऊन घेतल्याच्या नंतर आता ही आपल्याला लेवल घ्यायची आहे, कारण ही हुकाची आहे म्हणून लेवल. आणि इथं अर्धा इंच अशी मुडपून घ्यायची आहे लेवलनी आणि अशी पक्की टीप अशी आधी खाली मारायची आणि मग उभी सरळ आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा टीप मारून झाल्याच्या नंतर उरलेलं कापड कट करून टाकायचं आहे आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा याच्यामध्ये छोट्या छोट्या गोष्टी जे सांगत असते त्या तुम्ही नक्की ह्या बघा जा आणि करत जा, म्हणजे व्यवस्थित आपलं ब्लाऊज एकदम सुंदर असं होतं. तर बघा अशा आपली पट्टी जी हुकाची पट्टी आहे ती लोकच्या पट्टीवर ठेवून बघायची आहे आणि तर लेवल बघायची, लेवल खालीवर असली तर आपल्याला ते कापड कट करून घ्यायचं आहे गोल आकार देऊन. तर बघा मी असं तिरकं कापड असं काढलेलं आहे पायपिंगसाठी. तर बघा आता आपल्याला ही आधी अशी इथं टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अशी टीप मारून झाल्याच्या नंतर थोडीशी तर बघा इकडची साईडची मी तुम्हाला पायपिंग करून दाखवते. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला ही खुल्ली बाजू खुल्या बाजूकून ठेवून घ्यायची आहे.
आणि व्यवस्थित अशी आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा पायपिंग करायची पण एकदम सोपी पद्धत आहे. तुम्ही या पद्धतीने केली तर एकदम सुंदर अशी पायपिंग आपली एकदम मस्त पायपिंग अशी निबर आणि जाड अशी येते. इकडं अर्धा इंच सोडून आपल्याला असं आतमध्ये ढकलून घ्यायचं आणि इथं पक्की अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यावरती छोटे छोटे कट मारून घ्यायचे, म्हणजे पायपिंग आपली एकदम सुंदर अशी येते, खेचल्यावाने अजिबात होत नाही. त्याच्यामुळे छोटे छोटे कट अजिबात मारत चालत आहे. तर बघा हे कापड आपलं जे टीप मारेल आहे ती इकडच्या साईडने घ्यायचं आहे आणि हे मध्ये घालून असं आपल्याला हे त्याच्यावरचं कापड दाबून घ्यायचं आहे आणि टीप मारीत चालायचं आहे. तर बघा व्यवस्थित अशी आपल्याला कोपऱ्या काठोकाठ अशी टीप मारत चालायचं आहे पायपिंगच्या काठोकाठ. आणि तर बघा हे जे कापड आहे असं मध्ये घालून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा एकदम सुंदर अशी आपली पायपिंग रेडी झालेली आहे. तर बघा पायपिंग रेडी झाल्याच्या नंतर आता जी पट्टी आपली इकडं आहे तर हुका घालण्यासाठी आपण जी इकडची पट्टी केलेली आहे लगेच आपण याला खाची पण करून घेऊया. तर बघा कोपऱ्याचं जे कापड आहे धागे आहे ती आपल्याला कट करून घ्यायची आहे. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला अशी हे हुक घालण्यासाठी आपल्याला हुक करून घ्यायचे आहे. तर बघा हे आपले खडूने मार्किंग करून घ्यायची आहे 5 हुकासाठी. तर बघा या पद्धतीने आपल्याला सुंदर असे काज करून घ्यायचे आहे. तर बघा हे करून घेऊया. तर बघा व्यवस्थित करून झालेलं आहे. तर बघा आपलं इकडची पण पायपिंग करून घेऊया. तर बघा इकडची पण पायपिंग एकदम सुंदर अशी झालेली आहे. बघा एकदम सुंदर आपला समोरचा भाग रेडी झालेला आहे. प्रिन्स कटचा कसा जोडायचा मी तुम्हाला सांगितलेला आहे, एकदम सुंदर असं. तर मी पूर्ण ब्लाऊज रेडी करून घेते. तर बघा मी पूर्ण ब्लाऊज रेडी करून झालेला आहे. तर बघा शोल्डर दाबून घेतलेले आहे आणि मध्यातून आपली बाही पण जोडून घेतलेली आहे आणि नॉट पण व्यवस्थित करून घेतलेली, लटकन नॉट. तर एकदम सुंदर असं ब्लाऊज झालेलं आहे आणि कस्टमरला पण खूप आवडलं. तर कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.